नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशचं प्रोजेक्ट, जे काही 10 गुणांसाठी आपल्याला वर्षभरातून एकदा प्रोजेक्ट तयार करावा लागतो, तो प्रोजेक्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यासारखे आपण कुठल्याही वर्गात असाल तर हा प्रोजेक्ट आपल्याला उपयोगी पडू शकतो. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे इतर विषयांचे प्रोजेक्ट पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्रोजेक्टची लिंक अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, या ठिकाणी आपण एक प्रोजेक्टची फाईल पाहत आहात. या पद्धतीने प्रोजेक्ट फाईल आपण घ्यायची. आपल्याला कुठल्याही विषयाचा प्रोजेक्ट तयार करायचा असेल तर दुकानात मिळते ही फाईल, 10-15 रुपयालाच मिळते, काही फारसी महाग नसते. त्यानंतर हे प्रोजेक्ट पेपर असतात. साधारणतः एक डझन 12 प्रोजेक्ट पेपर आपण घ्यायचे आहेत. वेगवेगळ्या रंगामध्ये ते येतात. आपल्याला जो टाईप आवडेल तो टाईप आपण निवडायचा आहे. त्यानंतर फर्स्ट पेजवर आपण या पद्धतीने नेम टाकायचं आहे. आपलं स्वतःचं नाव, शाळेचं नाव, आपली इयत्ता, रोल नंबर आणि आपला विषय, कुठल्या विषयाचा तुम्ही प्रोजेक्ट करत आहात. थोडं केचपेनने वगैरे त्याला डेकोरेट करायचं आहे, म्हणजे ते प्रोजेक्ट कार्य आपलं अधिक सुंदर होईल. आता आपला प्रोजेक्टचा विषय इंग्लिशच्या पोएम. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ज्या काही वेगवेगळ्या पोएम आहेत त्यांचा संग्रह या ठिकाणी केलेला आहे. बघा, हे प्रोजेक्टचं पेज नंबर 1 दिनांकसाठी दिलेला आहे ते जागा, त्या ठिकाणी आपण त्या दिवसाची तारीख टाकायची. साधारणतः 8 दिवसामध्ये आपल्याला हे प्रोजेक्ट कार्य कंप्लीट करायचं असतं. कवितेचं नाव आणि सुवाच्य अक्षरामध्ये आपण अशा पद्धतीने आपल्या पाठ्यपुस्तकातली जी काही पोएम असेल ती पोएम आपण या ठिकाणी लिहायची आहे. हा पोएमचा प्रोजेक्ट असल्यामुळे आपण ते पोएम लिहायचे, खाली लेखकाचं नाव लिहायचे, कवीचं. त्यानंतर पुढची पोएम, दुसऱ्या दिवसाची तारीख, पोएमचं नेम, टायटल, इंग्लिश कवितांचा संग्रह हा आपला विषय झाला प्रोजेक्टचा, किंवा इंग्लिश पोएम्स. जेवढ्या पोएम असतील तेवढ्या सर्व लिहायच्या आहेत या पद्धतीने. अतिशय सुंदर असा प्रोजेक्ट आपला या ठिकाणी तयार होतो आणि आपल्याला प्रोजेक्टचे जे काही 10 पैकी 10 गुण या अशा सुंदर प्रोजेक्टमुळे मिळू शकतात.
The little river पोएमचं नाव आहे. त्यानंतर पुढची पोएम ट्रूथ. अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्याला हा इंग्लिशचा प्रोजेक्ट कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. यासारखा आपल्याला कोणत्या विषयाचा, कोणत्या वर्गाचा प्रोजेक्ट हवा तेही कळवा, म्हणजे आपल्याला तो प्रोजेक्ट मला पाठवता येईल. Thank you for watching. Please subscribe.